पत्नीच्या डोक्यात दगड घालून तिचा खून केल्यानंतर पतीने स्वतः झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला. सोमनाथ वाघ असे आत्महत्या केलेल्या पतीचं नाव आहे, तर सुवर्णा वाघ असे खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. हा प्रकार खडकवासला धरणाच्या मागील बाजूला पिकॉक बेग परिसरामध्ये रविवारी सायंकाळी घडला. याबाबत ताराबाई इलग यांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सुवर्णा वाघची सवत रंजना सोमनाथ वाघ आणि तिची मुलगी स्नेहला सोमनाथ वाघ आणि सोमनाथ वाघ यांच्यावर गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीची विवाहित मुलगी सुवर्णा हिची सवत रंजना आणि तिची मुलगी स्नेहल हे जावई सोमनाथ वाघ यांना वाई सांगत असे. ते ऐकून तो तिला शिवीगाळ करत तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून मारहाण करीत असे. रंजना आणि स्नेहल हे तिला सारखे टोमणे मारून ठेवलेली बाई म्हणून हिनवत होते. सुवर्णा हिचे पती आणि सवत हे नेहमी तुला आम्ही मुलांसाठी आणले आहेत, तुझी मुले ठेवून तुझे माहेरी निघून जा, तुम्ही आम्हाला गरज नाही असे बोलून मानसिक त्रास देत असत. रविवारी सकाळी सोमनाथ याने सुवर्णा हिला फिरायला जाण्याच्या बहाण्याने मोटरसायकलवरून पिकॉक बे येथील कमळादेवी मंदिराच्या पुढे नेले. तेथे रस्त्याच्या कडेला झाडामध्ये नेऊन तिच्या दगडाने टेचून खून केला. त्यानंतर तेथेच झाडाला त्याचे पॅन्टच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी उपायुक्त संभाजी कदम, अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कुंवर, उत्तमनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक YN Shaikh आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. उत्तमनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक YN Shaikh तपास करीत आहेत.